नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा अर्णव ईश्वरीला खूप बोलतो आणि तिथून निघून जातो. बिचारा ईश्वरीला वाईट वाटतं, कारण ईश्वरी जी काही गणेश जयंतीची सर्व काही पूर्वतयारी करत असते, हे सर्व अर्णवने जे काही समोर फुलांचा हार लावलेला असतो तो तोडून टाकलेला असतो. आता जो तोडून फेकून दिलेला हार असतो तो हार ईश्वरी उचलते आणि आपल्या मनाशी बोलते की बाप्पा, आता तूच ह्या मुलाला दाखवून दे की तुझ्या मर्जीशिवाय पानही हलत नाही, तसा ह्या भडकूच्यांचा घमंड कमी होणार नाही, असं पण इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. मी तर काही करू शकत नाही देव बाप्पा, आता तूच बघ गणूबाप्पा, ही जी काही तुझी जयंती आहे ती या ऑफिसमध्ये साजरी करायची की नाही तूच बघ, असं पण इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की नमुताई घरात असते. नमुताई ईश्वरीचाच विचार करत असते. नमुताई बोलते की ईशूने जर सर्व पैसे पटकन साचवले असते तर आम्ही इंदोरला पटकन पुन्हा गेलो असतो, असे नमुताई ही आपल्या मनाशी बोलत असताना तेवढ्यात राकेशजी तिथे येतो. राकेश लगेच या नमुताईकडे बघतो तर नमुताई बोलते की राकेश तुम्ही का? त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की अहो इथून चाललो होतो मी, तुमची बडबड चालू होती म्हणून म्हटलं की आता काय म्हणतात बघूया तरी. तर इकडे नमुताई बोलते की मी एकटीच बडबड करत होते. तर इकडे राकेश बोलतो की तुम्ही छान गाता बरं का नम्रता, मागच्या वेळेस कपडे वाळत घालताना मी ऐकलं, अगदी खरं सांगू का, तुमचं गाणं ऐकून मला माझ्या बहिणीचीच आठवण आली हो, असं पण इकडे राकेश आता या नमूला सांगतो. नमू विचारते की तुम्हाला बहीण होती का? तर राकेश बोलतो की हो होती बहीण मला, हुंड्यासाठी तिचा जीव घेतला गेला, असं पण राकेश आता या नमूला सांगतो. तर राकेश नमूला बोलतो की तुमचा आवाज अगदी बहिणीसारखाच आहे. तर आता इकडे नमू बोलते की अहो मला कुठे तुम्ही गाणं शिकून देण्याची नोकरी देताल का, मदत करताल का, असं नमू जेव्हा राकेशला बोलते तर राकेश बोलतो की नाही नाही, ते तर चुकूनही करणार नाही मी, असं आपल्या मनातल्या मनात हा राकेश बोलतो. त्यावेळेस नमू पुन्हा बोलते की हो देताल की नाही सांगा ना. त्यावेळेस राकेश बोलतो की नक्की देईल मी तुम्हाला ही नोकरी मिळून, परंतु तुमच्या आत्याची परमिशन घ्याल मगच मी तुम्हाला नोकरी मिळून देईल, असं पण राकेश आता या नमूला बोलतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता राकेश घरातून जातो. नमू ही एकटीच विचार करत असते. नमू ही विचार करते की मला जर नोकरी मिळाली तर खूप चांगलं होईल. तेवढ्यामध्ये राकेश दरवाज्यात जातो आणि आपल्या मनाशी बोलतो की दोघी बहिणी अगदी सारख्याच भोळ्या, यांना काही पटवून देता येतं आणि कसंही यांचा भोळेपणाचा उपयोग करून घेता येतो, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. इकडे आता अर्णव हा घरी आलेला असतो, तिथे अंजली जाते. अर्णव आता आपल्या अंगातील ब्लेझर काढून टाकतो. तर अंजली बोलते की काय झालं, काय झालं तुला एवढं रागराग करायला? त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की ती ईश्वरी नाही का, ती ती जास्तच आती बोलते. तर अंजली बोलते की काय झालं? तर अर्णव बोलतो की तुझ्यामुळेच झालं आणि वरून मला विचारतेस का? तुला काय गरज होती की तिला ऑफिसमध्ये ती गणेश जयंती साजरी करायला सांगायची? तू घरी आली आणि तिचं लगेच सुरू झालं डेकोरेशन करायचं, असं अर्णव अंजलीला सांगतो. तर आता इकडे अंजली बोलते की मी काही केलेलं नाही आहे. तर अर्णव बोलतो की ताई, मी तुला शेवटचं सांगतो, तू त्या मुलीपासून असं लांब राहा, तिला स्पेशल ट्रीटमेंट देऊ नको असं पण अर्णव आता जेव्हा ईश्वरीला बोलतो त्यावेळेस ईश्वरी बोलते की मी कोणालाही स्पेशल ट्रीटमेंट देत नाही आहे अर्णव, तू काही पण बोलू नको असं पण आता ही अंजली या अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की मला सर्व माहीत आहे, तू नको मला वेड्यात काढू. अर्णव बोलतो की अगं तिला मराठीमध्ये जरी सांगितलं, इंग्लिशमध्ये जरी सांगितलं तरी तिला काहीच कळत नाही असं पण अर्णव अंजलीला बोलतो. तर अंजली लगेच बोलते की अरे दादा, एवढं काय तापतो तू, हळूहळू बोल ना, एवढं का चिडतोस? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की अगं तुला माहीत नाही मला टेन्शन येतं, तुला माहीत आहे ना ताई, असं पण इकडे हा अर्णव आपल्या बहिणीला बोलतो. त्यानंतर इकडे अंजली आता ईश्वरीचीच बाजू घेत असते, हे काही अर्णवला पटत नसतं. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आपली ईश्वरी डब्बा घेऊन बाहेर ऑफिसला निघणार असते. आता ईश्वरी ही नमुताईला बोलते की ताई मला पटकन डब्बा आणून दे, उशीर होतोय, मला पटकन ऑफिसमध्ये पोचायचं आहे. तेवढ्यात राकेश तिथे येतो. राकेश लगेच बोलतो की मला बोलावलं का? तर ईश्वरी बोलते की हो या ना, माझं थोडंसं तुमच्याकडे काम, एका जरुरी विषयावर बोलायचं आहे. माझ्या ऑफिसमध्ये एक बाई काम करते, तिच्या नवऱ्याने तिला फसवलं. मी डायरेक्टली तुम्हाला न विचारता त्यांना सांगून टाकलं की ते तुम्हाला मदत नक्कीच करतील म्हणून. तर आता राकेश बोलतो की करेल ना मदत, काय काम आहे, मी तर गरजू लोकांसाठीच ही वकिली करतो, बाकी काही नाही, संपला विषय, मी त्यांची केस घेतली म्हणून समजा. नाव काय आहे त्या बाईचं? तर आता इकडे ही ईश्वरी लगेच बोलते की शलाका पाठक. आता शलाका पाठक नाव ऐकताच राकेशचा तर चेहराच बदलतो. आता इकडे ईश्वरी बोलते की अगं ताई, इतकी नालायक माणूस आहे तो, त्या बाईला इतकं फसवलं आणि निघून गेला आणि तो माणूस आज चक्क मुंबईमध्ये हिंडतोय, इथेच आहे तो, बिचारी खूप गरीब आहे ती बाई, त्या बाईला ह्या माणसावरती केस करायची आहे म्हणून मी राकेशची मदत घ्यायची त्या बाईला सांगितली आणि तिला मी सांगितलं माझ्या ओळखीचे एक वकील आहे, मी त्यांना विचारून बघते. आता राकेश तर काहीच बोलायला तयार नसतो. ईश्वरी राकेशला बोलते की अहो राकेशजी तुम्ही का बोलत नाही आहे? तर आता इकडे राकेश लगेच बोलतो की सर्व केस माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली, मग काय करू, काही झालं तरी पण आपण त्या बाईला न्याय मिळवून द्यायचा. त्यावर आता ईश्वरी बोलते की हे बघा, हे सर्व तिचे डॉक्युमेंट्स आहे, हे बघा आणि काय लागतं काय नाही बघा अजून, असं पण ईश्वरी आता ह्या राकेशला बोलते. राकेश बोलतो की त्याचे काही फोटो आहेत का हो? तर ईश्वरीला आता बोलते की नाही नाही अहो, तो नालायक नवरा त्याचे फोटो, लग्नाचे अल्बम सर्व काही जाळून पसार झाला. तर आता ईश्वरी ती फाईल आता ह्या राकेशच्या हातात देते. राकेश ती फाईल बघू लागतो. बोलतो की ह्या फाईलचा तर मला खूप उपयोग होईल. आता इकडे ईश्वरी बोलते की बरं, ह्या फाईलचा तुम्ही स्टडी करा आणि नंतर मला कळवा, शलाका पाठक माझ्यासोबतच आहे, असं पण इकडे ईश्वरी ह्या राकेशला बोलते. तर आता राकेश बोलतो की तुमच्यासोबत म्हणजे कसं हो? तर आता ईश्वरी बोलते की अहो, कॅन्टीनमध्ये माझ्या ऑफिसमध्ये त्या जॉब करतात, मीच त्यांना जॉब मिळवून दिला, असं ईश्वरी आता राकेशला सांगते. तर राकेश लगेच बोलतो की कसं कौतुक करू हो तुमचं, अहो खरोखर किती चांगले आहेत ना तुम्ही, किती करता हे लोकांसाठी तुम्ही, असं पण ईश्वरीला राकेश बोलतो. आपण नक्कीच भेटू त्या तुमच्या त्या लेडीजला, कसे नवरे वागू शकतात त्यांच्याशी असं तेच मला काही कळत नाही हो, असं पण म्हणत राकेश आता ती फाईल घेऊन निघतो आणि घराच्या बाहेर येतो. आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की चल निघते ताई मी. तर आता इकडे नमू बोलते की थोडे पोहे खा, तशी जाऊ नको. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी थोडेसे पोहे खाऊ लागते. आता राकेश दरवाजामध्ये जाऊन आपल्या मनाशी बोलतो की ईश्वरी, तू तर माझ्या भूतकाळामध्ये घुसत चालली आहे, मला याचा लवकरच लगाम घातला पाहिजे, असं पण आता राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि तेथून जातो. पुढे असं बघायला मिळतं की आता ईश्वरी इकडे ऑफिसमध्ये येते आणि आपल्या खुर्चीवरती बसते आणि लगेच बोलते की खूप छान सजावट केली होती मी ह्या ऑफिसची, परंतु त्या भडकूच्यांनी सर्व काही विस्कटून टाकलं, असं पण इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते आणि डब्बा आणलेला आपल्या टेबलच्या तिथे जवळपास ठेवते आणि बॉटल पण काढून ठेवते. तेवढ्यात आता ईश्वरीच्या मोबाईलवर फोन येतो. तर ईश्वरी लगेच अंजलीचा फोन असतो. ईश्वरी बोलते की बोला ताई. तर आता अंजली बोलते की कामात आहेस का? तर आता ईश्वरी बोलते की आता जस्ट ऑफिसला आली, बोला. तर आता इकडे ही ईश्वरी सांगते की अहो, आपल्याला जी काही गणेश जयंतीची सर्व काही तयारी करायची होती त्यामुळे माझ्यावर आमचे सर खूप ओरडले, असं सर्व घडलेला प्रकार आता ईश्वरी अंजलीला सांगते. ईश्वरी बोलते की अहो, मी सर्व काही तयारी केली होती, परंतु सरांनी मला सर्व काही काढायला लावलं. तर आता इकडे अंजली बोलते की माझी पण इच्छा आहे की ऑफिसमध्ये ही जयंती साजरी करावी. जाऊ दे ईश्वरी, नको तू त्याचं बोलणं एवढं फार मनाला लावून घेऊ नकोस. देव तर चराचरात असतो, मनामनात असतो. ऑफिसमध्ये गणपती नाही आणता आला तरी काही हरकत नाही, जाऊ दे, नको एवढं टेन्शन घेऊ. तसंही मी देवळामध्ये पूजा करणारच आहे, तुला जर जमेल तर तू तिथे देवळामध्ये ये, असं पण इकडे अंजली आता ईश्वरीला बोलते. तर इकडे ईश्वरी लगेच बोलते की हे बघा ताई, ऑफिसमधील माझं पहिलंच वर्ष आहे, माझं मन मला सांगतंय की ह्या वर्षी ऑफिसमध्ये गणूबाप्पा येणार म्हणजे येणार. बघा तुम्ही माझा शब्द खरा होतो की नाही, काही झालं तरी येणार माझा गणूबाप्पा, असं ईश्वरी आता ह्या अंजलीला सांगते. तर अंजली बोलते की खरंच येणार का तुझा गणूबाप्पा? तर ईश्वरी हो असं बोलते. तेवढ्यामध्ये एक मुलगा समोर येतो आणि ईश्वरीला बोलतो की तुला सरांनी तिकडे बोलावलं. तर ईश्वरी बोलते की जाते आणि अंजलीला बोलते की ठेवते फोन. तर इकडे ईश्वरीला अंजली हो असं बोलते. त्यानंतर इकडे अंजली विचार करते की खरोखर किती छान श्रद्धा आहे ह्या मुलीची, तिच्या ह्या श्रद्धेला गणूबाप्पा धावून येईल का हो, असं अंजली आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता ईश्वरी ही या अर्णवच्या ऑफिसमध्ये आपल्या हातामध्ये एक वही घेऊन चाललेली असते. आता इकडे ही ईश्वरी चेंजिंग रूममध्ये येते तर सर्व जेंट्स जे असतात ते चेंजिंग करत असतात. आता हे सर्व बघून ईश्वरी बोलते की हे तर खूपच अवघड झालं आणि ईश्वरी लगेच बोलते की भैया सॉरी बरं का, आणि लगेच ईश्वरी आपला चेहरा वळवते. तेवढ्यामध्ये आता हा आपला अर्णव असतो तो समोर बसलेला असतो. अर्णव बोलतो की अहो इकडे बोलावलं आहे तिकडे नाही, इकडे ये चल, असं पण इकडे आता हा अर्णव ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी आपल्या डोळ्याच्या आड थोडीशी वही धरत इकडे अर्णव समोर येऊन उभी राहते. आता अर्णव बोलतो की थांब तुला एक काम देतो. जेवढे तिथे जेंट्स उभे असतात त्यांची मेजरमेंट घेण्यासाठी या ईश्वरीला अर्णव सांगतो. ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. अर्णव बोलतो की का चेहरा पडलाय तुझा, 20 मिनिटे दिली आहे, 20 मिनिटामध्ये तुला हे काम करावंच लागेल. आता ईश्वरीला प्रश्न पडतो की कशी यांची मेजरमेंट घ्यायची. तर आता अर्णव बोलतो की तुझी कंडिशन बघून मला वाटत नाही की तू 20 मिनिटामध्ये हे काम करशील म्हणून, असं अर्णव आता ईश्वरीला बोलतो. चल पटकन कर स्टार्ट, 5 मिनिट तुला मी एक्स्ट्रा देतो, पुढच्या 25 मिनिटामध्ये ह्या सर्वांची मेजरमेंट मला हवे आहे, असं पण इकडे अर्णव आता ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता ईश्वरीला काहीच सुचत नाही की काय करावं आणि काय नाही. बिचारी ईश्वरी गप्पच उभी असते. तर आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की तुला हे करावंच लागेल, आवर कर स्टार्ट सुरू पटकन, असं म्हणत अर्णव आता तिथून जातो. आता ईश्वरी बोलते की काय करू मी आता. आता राकेश तर इकडे घरामध्ये आलेला असतो. राकेश ती शलाका पाठकची फाईल बघत असतो, त्यामध्ये सर्व काही डॉक्युमेंट्स असतात. आता राकेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. राकेश बोलतो की काय करू मी आता. तर आता राकेश आपल्या मनाशी बोलतो की ईश्वरी माझी होईल तेव्हा होईल, परंतु त्यासाठी मला काय काय करावं लागणार आहे कोणास ठाऊक, असं म्हणत ती फाईल आता हा राकेश साईडला टाकून देतो. दुसरीकडे आता पुन्हा राकेश एक दारूची बॉटल हातामध्ये घेतो आणि समोर एक ग्लास असतो. आता राकेश त्या ग्लासमध्ये दारू ओततो आणि टेन्शनमध्ये आता राकेश दारू पिणार असतो. राकेश बोलतो की नाही, काही जरी झालं तरी पण शलाका आणि ईश्वरी एकाच ऑफिसमध्ये जॉब करू शकत नाही, असं पण आता इकडे हा जो काही आपला ह्यो असतो राकेश तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि दारू पित असतो. काही झालं तरी शलाका आणि ही ईश्वरी दोघी बाजूला झाल्याच पाहिजे, असं पण आता हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण ईश्वरीला त्या जेंटची मेजरमेंट घ्यायची ह्या अर्णवने सांगितलेली असते. तर ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की हा भडकूचंद कसं पण काही कामे करायला लावतो मला, याला कसं कळत नाही, असं पण इकडे आपल्या मनाशी बोलते. तर आता इकडे हे जे काही फॅशन शोमध्ये जे काही जेंट्स उभे असतात ते बोलतात की आवरा मॅडम, आम्हाला उशीर होतोय, पटकन आवरा. ईश्वरी बोलते की घेते मापं, थांबा मी तुमचे, असं म्हणत आता ईश्वरी मेजरमेंट घेण्यासाठी तो टेप हातामध्ये घेते आणि ह्या जेंट्सकडे बघते. आता ह्या ईश्वरीची पुन्हा डेअरिंगच होत नसते. त्यानंतर ईश्वरी आता या व्यक्तींचे जेव्हा मापं घेण्यासाठी जाते, परंतु ईश्वरी त्यांच्याकडे बघायलाच तयार नसते. ईश्वरी तर त्या माणसाच्या डोक्यावरतीच तो टेप अटकून देते. ती जेंट्स एकमेकांकडे बघत हसत असतात आणि एक मुलगा आता ईश्वरीला बोलतो की हे काय सुरू आहे. आता ईश्वरी त्याच्याकडे बघते तर त्याच्या डोक्यावर तो टेप असतो. तर ईश्वरी तो टेप काढते आणि सॉरी भैया, काल माझ्या हाताला लागले त्यामुळे खूप हात दुखतोय, असं पण ईश्वरी आता त्या भैयाला बोलते. त्यावेळेस इकडे ही जेंट्स जे असतात ते बोलतात की मॅडम राहू द्या तुम्ही ती मापं घ्यायचे, आम्ही आमचे मापं घेतो, आम्हाला लेट होत आहे. तर ईश्वरी बोलते की नाही नाही नको, बॉस माझ्यावर चिडतील. त्यावेळेस ही जेंट्स बोलतात की अहो असं काय करता, मग तुम्ही कशी मापं घेणार, आम्ही नाही सांगत तुमच्या सरांना, आमची आमची मापं घेतो मी, असं पण ही जेंट्स जेव्हा एकमेकांशी बोलतात त्यावेळेस इकडे ही ईश्वरी बोलते की चला मी पटकन नावं लिहिते आणि तुम्ही मला नावं सांगा. हे जेंट्स जे असतात ते एकमेकांची मापं घेतात आणि ईश्वरी आता नोट करून घेत असते. आता ईश्वरी खूप खुश झालेली असते, कारण ईश्वरीचं खूप मोठं टेन्शन बाजूला झालेलं असतं. इकडे आता ईश्वरी खूप खुश होते आणि सर्व मेजरमेंटची मापं घेऊन इकडे आता या आपल्या अर्णवसमोर येते आणि अर्णवला बोलते की सर्व काही मापं घेऊन झालेली आहे, हे एकदम अगदी करेक्ट मापं मी घेतलेली आहे, पुढचं अवघड काम सांगा सर, असं पण इकडे जेव्हा ईश्वरी आता बोलते त्यावेळेस आता अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. पुढे आता राकेश हा आपला लुक बदलून ह्या ऑफिसमध्ये आलेला असतो. राकेशने तोंडाला मास्क लावलेला असतो. तेवढ्यात अंजली तिथे येते. अंजली आता राकेशला थांबा असं मोठ्याने ओरडते, तर आता राकेशला खूप मोठा धक्का बसतो. पुढे आता ही ईश्वरी ऑफिसमध्ये गणू बाप्पाची तयारी करते, तर लावण्य आता ह्या अर्णवला सांगते की तू त्या मुलीला एवढं खडसावलं असताना सुद्धा तिची तयारी सुरूच आहे, असं पण ही लावण्य जेव्हा अर्णवला सांगते तर अर्णव खूप भडकलेला असतो. तर मित्रांनो आता पुढे नेमकं काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.